नमस्कार, जय श्री कृष्णा. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण कृष्णाची गवळण ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.
ठुमकत राधा आली यमुना तीरी, ठुमकत राधा आली यमुना तीरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी. ठुमकत राधा आली यमुना तीरी, ठुमकत राधा आली यमुना तीरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी. यमुनेच्या काठावर घाली तो धिंगाणा, अडवूनी वाट तिची छळतोय कान्हा. यमुनेच्या काठावर घाली तो धिंगाणा, अडवूनी वाट तिची छळतोय कान्हा. गुपचूप वेणी तिची ओढी तो हरी, गुपचूप वेणी तिची ओढी तो हरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी. ठुमकत राधा आली यमुना तीरी, ठुमकत राधा आली यमुना तीरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी. डोळ्यामध्ये लाज तिच्या डोईवरी माठ, रोज नदी काठी होई गोविंदाची भेट. डोळ्यामध्ये लाज तिच्या डोईवरी माठ, रोज नदी काठी होई गोविंदाची भेट. भाळली राधा कशी गोविंदावरी, भाळली राधा कशी गोविंदावरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी. ठुमकत राधा आली यमुना तीरी, ठुमकत राधा आली यमुना तीरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी.
फुटला या माठ तिचा ओली चिंब झाली, जोडून या हात पुन्हा कान्हाला म्हणाली. फुटला या माठ तिचा ओली चिंब झाली, जोडून या हात पुन्हा कान्हाला म्हणाली. सांग नंदलाला कशी जाऊ रे घरी, सांग नंदलाला कशी जाऊ रे घरी. पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी. ठुमकत राधा आली यमुना तिरी, ठुमकत राधा आली यमुना तिरी. पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी, पुढे पुढे राधा चाले मागे श्रीहरी. धन्यवाद.